नमस्कार, आजचे ताजे कांद्याचे मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर वैजापूर शहरामध्ये सरासरी तेराशे जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट कांद्याला आज रविवार दिनांक या ठिकाणी चोवीस तारखेला या ठिकाणचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभावामध्ये जे वाढ होण्याची गरज आहे. पुणे मोशीमध्ये सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त दीड हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सहाशे बासष्ट क्विंटलची आवक जवळपास पुणे मोशीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा जे बाजारभावात मोठी वाढ होणे गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर जे उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. लवकरात लवकर बाजारभाव वाढले पाहिजे. पुण्यामध्ये बघा, पुणे पिंपरीमध्ये सरासरी चौदाशे जास्तीत जास्त पंधराशे रुपये मार्केट आहे. यामध्ये जर बघितलं तर जे मार्केट कमीत कमी तीन चार पाच हजारपर्यंत गेले पाहिजे. जुन्नरमध्ये बघा, सरासरी पंधराशे जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी आहे. एकंदरीत शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी खर्च होत आहे आणि बाजारभाव खूपच कमी आहे. बाजारभाव जर बघितलं तर जे आहे कमीत कमी पाच हजार रुपये या ठिकाणी.